हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे बरे असाल. बरं, सगळेजण माझे ब्लॉग बघताय ना? तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे बर्थडे स्पेशल. तर बर्थडे कोणाचा आहे, काय आहे, तर तुम्हाला समजलं असेल माझं थंबनेल बघून. तर येस, आहे माझाच वाढदिवस. तर तो कधी आहे? <laughs> तर आजचा हा जो व्लॉग बनवते तो 11 तारखेचा आहे आणि उद्या माझा बर्थडे 12 तारखेला. तर असा हा व्लॉग होता आणि ही 11 तारखेची माझी ऑर्डर आहे. तर मला काही गोष्टी पाहिजे होत्या, त्या मी मागवल्या होत्या. पण आता काय माहिती या मी मागवल्या आहेत की मला कोणी पाठवल्यात. तर कोणी म्हणजे असं नाही म्हणता येणार, जस्ट एक फ्रेंड थिंग्स I think की कोणीतरी सरप्राईज दिलं हे. तर नॉर्मल एक आपलं सेलिब्रेशन रात्रीचं 12 वाजता करायचं होतं, म्हणून मी चॉकलेट मूस अँड चिप्स वगैरे, चॉकलेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मागवल्या आणि मला थोडं ऑइल पाहिजे होतं. तर हे सगळं मागवता मागवता मला झेप्टोवरून भेटलं हे पार्सल. तर बघत असाल तुम्ही, पार्सलमध्ये बरंच काही होतं. सर्फ होती, पास्ता मसाला होता, वाईप्स होते, इनोचं हे होतं, जिरा होता, मेयोनीज होता, बऱ्याच गोष्टी होत्या. तर मी तुम्हाला सगळं एक एक करून पटापट दाखवत आहे. तर हे चॉकलेट्स आहेत बरं का, इनोचं पॅकेट नाही आहे, गोळी होती त्याच्यामध्ये. आणि 2 पास्ता मसाला देखील होते. आणि हा पास्ता मसाला खूप छान लागतो, कारण की मॅगीमध्ये मी हा पास्ता मसाला टाकून बघितला आहे, एकदम टेस्टी आहे. आणि हे तुमचे सनग्लासेस पुसण्यासाठी वाईप्स वगैरे असतात ना, तसंच काहीतरी आहे. तसंच नाही, हे तेच आहे. <laughs> तर वाईप्स आहेत ते तुमच्या चष्मा गॉगल पुसण्यासाठी वगैरे, त्याने तुम्ही काही पुसू शकता. आणि हे बँडेज आहेत वॉशप्रूफचे. हा अनियन शॅम्पू आहे मम्माचा. हा जिरा पॅकेट आहे, आशीर्वादचा जिरा. अँड हा मेयोनीज आहे. तर अशा प्रकारे झेप्टोचा आपल्याला पार्सल होळीच्या दिवशी रिसीव झाला होता. 500पर्यंत शॉपिंग केल्यानंतर फ्री बॉक्स. तर अशा प्रकारे मी माझं पार्सल वगैरे ओपन करून जेवून घेतलं.
2000 years later.
Surprise!
The next day.
तर माझं रात्रीचं पार्सल तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडं सकाळी नाश्ता वगैरे केला, दुपारचं जेवण होतं, चपाती, मुशीची मच्छी होती, तिचाच रसा होता आणि आपला रात्रीचा थोडासा चॉकलेट मूस राहिला होता. दुपारी मी घेतली एक झपकी, झोपून गेली आणि संध्याकाळी मी रेडी झाली मंदिरात जायला. तर आता आज आपण जाणार आहोत राधेकृष्णाच्या मंदिरामध्ये, जो अप्रतिम मंदिर आहे. मी तिकडे फिरून आली, माझ्या बिल्डिंगच्या समोर आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला मी फोटो व्हिडिओजमध्ये दाखवलेला आहे. आज पाळी आली एक्झॅक्ट तिथे जाण्याची. तर वाढदिवसाच्या दिवशी म्हटलं कुठेतरी दर्शन घ्यायचंच आहे, जायचंच आहे, तर का नाही आपण आपल्या समोरचा जो मंदिर आहे त्यालाच व्हिजिट करूया.
तर मी त्याच्यासाठी म्हणून गेली, लिफ्टने मस्तपैकी खाली उतरली. खाली गेल्या गेल्या पहिला साईबाबांचं दर्शन केलं, कारण की तुम्हाला माहिती आहे माझ्या बिल्डिंगच्या खाली साईबाबांचं मंदिर देखील आहे. आणि मी माझ्या रस्त्याला चालू पडली. तर किती माहिती आहे का, जवळजवळ मी 15 मिनिटात लगेच रिटर्न माझ्या घरी आली होती, कारण की इतका जवळ येतो. तुम्हाला तर माहिती आहे बिल्डिंगमधला मी नेहमीच फोटो काढत असते त्या मंदिराचे. फक्त एवढंच की मी कधी आतमध्ये गेली नव्हती आणि मी पण फर्स्ट टाईम बघत होती तो मंदिर. मला एवढं देखील माहीत नव्हतं की तिथे मोबाईल वगैरे अलाउड आहे की नाही आहे. मी अचानक गेली आणि तिथे बघते, पण नशीब पूर्ण मंदिर खाली होता. हे सगळं मंदिराच्या आजूबाजूचाच परिसर आहे, जायला रस्ता वगैरे किती प्रॉपर व्यवस्थेने सेफ्टी वगैरे केलेले आहेत. तिथे सगळ्या पाट्या वगैरे आहेत, CCTV warning, चप्पलसाठी वगैरे सगळ्या गोष्टींसाठी तिथे लिहिलेलं होतं. आणि हे हरे हरे कृष्णा रामकृष्ण हे सगळं असं ते मंदिरावर लिहिलं होतं. आणि मी चप्पल वगैरे काढली आणि बघा मंदिर पूर्ण खाली भेटला मला. तिथे एक आजोबा होते जे भजन गात होते आणि तिथे मी एकटीच होती. मी पूर्ण मंदिर फिरली आहे. पूर्ण मंदिरामध्ये एक छोटीशी लायब्ररी देखील, तिथं खूप भारी भारी पुस्तकं आहेत. तर मी त्या पुस्तकांची आता पर्सनली नावं घेऊन सांगत नाही, पण मस्त मस्त पुस्तकं होती. बाहेर बसण्यासाठी अशा सिटी आहेत आणि झाडं वगैरे खूप मस्त गेटच्या आवारामध्ये लावलेली आहेत. तर मंदिर खूप भारी आहे. जर कधी या साईडला आलात ना तर राधेकृष्णाचं मंदिर नक्की विजिट करा. तर अशा प्रकारे माझं फिरून झालेलं आहे. मंदिरामध्ये मी पाया पडली आहे. थोडंसं राधेकृष्णाचं मी जे काही मंदिर दाखवलं तुम्हाला तेच प्रॉपर मंदिर आहे, तिथे जास्ती कोण नसतं. तर अशा प्रकारे झाली संध्याकाळ. मग संध्याकाळ झाली म्हणजे डायरेक्ट रात्रच झाली म्हणायला हरकत नाही. तर रात्री मी किचनमधला वर्क तुम्ही माझा कधी बघितला नसेल तर मी थोडासा किचन वर्क घेतला आहे आणि मी थोडासा डान्स करत करत मी माझी मॅगी केली, कॉफी केली. आणि तुम्हाला मी सांगते आज माझा बड्डे आहे बघा, मी फेसला बिना मेकअपचा व्हिडिओ शूट करते आहे, मी तोंडावर काहीच मेकअप नाही लावला आहे आणि एवढी एकटीच आणि डान्स करते मुंबई की राणू <laughs> नवीन गाण्यावर. तर मी मॅगीमध्ये टाकला होता पास्ता मसाला. तर अशा प्रकारे माझी मॅगी रेडी होती. नंतर मी केली होती कॉफी. तर तुम्हाला माहिती आहे माझी ती किती इझीवाली कॉफी आहे. फरक फक्त गरम पाण्यामध्ये तो कॉफीचा पॅकेट टाकायचा असतो आणि थोडंसं त्याला हलवायचं असतं. तर चमच्याने मी खूप मस्त एन्जॉय करत डान्स करत करत, तरी मी बरेच शॉट घेतले ना याच्यामध्ये, खूप डान्स केला आहे मी ते बनवताना. काय बोलतात ते घड्याळाच्या काट्यावर बघा ती कसरत <laughs> माझी म्हणजे एक मॅगी आणि कॉफी बनवण्यासाठीची. तर अशा प्रकारे हा होता माझा रात्रीचा डिनर बड्डेच्या दिवशी. मी खूप एकटी होती त्या दिवशी, कोणच नव्हता. मला सगळ्यांची खूप आठवण येत होती, पण काय करणार यार, कामासाठी मी बाहेर राहते, मला एवढं तर हे करायलाच पाहिजे. तर कॉफी मॅगी खरंच खूप भारी झाली होती. आणि माझा बड्डेचा दिवस कसा गेला तुम्ही बघितलाच असेल, तर खूप छान गेला, सिम्पल साधा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.